आपण ज्यावेळेस माल बाजारपेठेत पाठवायचा आहे त्याच्या अगोदर आपण मार्केटिंग पाहायला आलं पाहिजे आणि मार्केटमध्ये रेट चाललेले आणि जागेवरचे रेट ही तपासले पाहिजे किंवा किंबहुना आपण कोणत्या काळामध्ये माल आणला पाहिजे ह्याचाही मार्केटिंगचा अभ्यास केला पाहिजे. आता माझे जुने शेतकरी आहेत सुधीरराव निगडे, की ज्यांनी मी ज्यावेळेस डाळिंब चालू केलं त्यावेळेसपासून स्टार्टपासून ते आपल्या मार्केट यार्डमध्ये डाळिंब यार्डमध्ये माल विकतात. परंतु बऱ्याचशा प्रमाणात त्यांची जागेवर बाग द्यायला मी स्वतः सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यावेळेस जागेवरती ग्राहक येतो त्यावेळेस तो योग्य मागतो का अयोग्य मागतो त्या त्यावेळेस ते स्वतः खात्री करायला येतात. आता दिवाळीत बाग चालू होईल त्या पिरियडला परिस्थिती काय असेल याचा सुद्धा कानोसा गेला आज ते मार्केटमध्ये आलेत. आणि असा अभ्यास असणारे शेतकरी माझ्याकडे बरेचसे आहेत की ज्यावेळेस माल येतो त्यावेळेस येत नाही, तर कोणत्या हंगामात कुठले माल आणले पाहिजेत याचाही अभ्यास करतायत. तर तुम्ही आता आमचा स्टार्टचा काळ पाहताय ना, आतापर्यंतचा काळ पाहताय ना, आम्हाला अनुभवताय, तर ह्याच्यात तुम्हाला काय ह्याच्यात तुम्हाला जाणवतं की बाबा आपण जागेवर देत होतो, इतर मार्केटकडे जात होतो किंवा K D Choudhary कडे जात होतो, तुमचा अभ्यास काय झाला इतक्या दिवसात?
इतके दिवस म्हणजे असं जाणवतं आपल्याला की जागेवरती माल देताना जो व्यापारी असतो तो जास्त प्रमाणामध्ये आपल्याला खेचत असतो, पण मार्केटमध्ये आल्यानंतर आम्ही सर्वे केल्यानंतर आम्हाला जास्त जाणवतं की मार्केटमध्ये कुठला माल काय रेटने जातो आणि ते मार्केट सर्वे करण्यासाठी खास आम्ही मार्केटसाठी येतो आणि मग आम्ही दोन लाईनी किंवा चार लाईनी असे विरळून म्हणजे काढून माल मार्केटमध्ये टाकून बघतो, त्याचा अंदाज घेतो आणि स्वतः शेटला आम्ही फोन करून कधी कधी विचारतो की शेट बाबा हा हा रेटमध्ये माल मागतायत, तर ते म्हणतात की नाही आहे की बाबा तुम्हाला हा रेट असेल तर कधी आम्हाला चार वेळा ते असे बोलले असेल की तुम्ही जागेवरती पण बरोबर तुमचा रेट आहे. आणि दुसरी गोष्ट की नसेल तर आम्ही मार्केटसुद्धा त्याचं त्या पद्धतीने केलेलं आहे. पण शेतकऱ्यांनी एकच गोष्ट केली पाहिजे की जेणेकरून मार्केट सर्वे करून माल जागेवरती द्यायचा का मार्केटला आणायचा, ह्या दोन गोष्टी अभ्यासा केल्या पाहिजे. दुसरी गोष्ट की आपल्या बाग हार्वेस्टिंगला कधी आल्या पाहिजे. हे मी दोन हजार सातचा शेतकरी आहे, मला असं जाणवतं की पहिल्यांदा Rajasthan, Gujrat, कर्नाटक आपल्यापाशी नव्हतं, पण त्यावेळेस आपल्याला म्हणजे जूनच्या ज्या बागा धरलेल्या असायच्या नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी चांगलं मार्केट मिळायचं. पण आता ती परिस्थिती थोडीशी उलटी झालेली आहे की आपल्याकडे काय आलं की Rajasthan, Gujrat चा माल समजा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपासून चालवतो तो मे पर्यंत चालतो, तर आपला माल स मे ते जून, जुलै, ऑगस्ट ह्या किंवा सप्टेंबरपर्यंत इथपर्यंत महाराष्ट्राचा माल आपला उठाव होऊ शकतो, असं थोडंसं आम्ही केलेल्या अभ्यासानुसार दिसतंय आम्हाला.
बऱ्यापैकी नुसती बाग लावणं आणि नुसता माल काढणं हे उद्दिष्ट न ठेवता कोणत्या वेळेस स्पर्धक आपल्याला कोणतं राज्य आहे याचा सुद्धा शेतकरी अभ्यास करतात आणि कोणत्या टायमिंगला मार्केटमध्ये माल आला पाहिजे आणि कसा माल आला पाहिजे आणि जर जाग्यावर द्यायचा तर का द्यायचा हेही तपासलं पाहिजे. आता यांनी सांगितलं दोन लाईनी आम्ही विरळून काढतो, अभ्यास करतो की याचं ॲव्हरेज काय पडतं. आज चव्हाण आहेत हे बाबुळगावचे, परंतु त्यांनी जाग्यावर एकशे ऐंशी रुपये दिलेला आहे आणि बराचसा माल आता इथं आज किती कॅरेट आणलेत?
त्रेचाळीस कॅरेट त्यातला रिजेक्शन घेऊन आले आहेत. किती कॅरेट पैकी तिथं कॅरेट किती दिले जागेवर?
तीनशे.
तीनशे कॅरेटमध्ये त्रेचाळीस कॅरेट रिजेक्शन झालेलं आहे, म्हणजे माल टॉप आहे. आणि हा टॉप माल ज्या वेळेस आपण जागेवर देत असताना एक दोन लाईनी, जसं यांनी सांगितलं निगडेंनी, की दोन लाईनी विरळल्या पाहिजेत आणि त्या दोन लाईनीमधला अभ्यास जर आपला असा बसला, त्यांनी विरळलेल्या मालाचा जर ॲव्हरेज दोनशे बसला आणि आपल्याकडे जर ते एकशे ऐंशी नेत असेल तर आपला वीस रुपये किलोचा तोटा होतोय, म्हणजे चारशे रुपये कॅरेटचा तोटा होतोय. चारशे रुपये कॅरेटचा जर तोटा झाला तर आज जागेवरती तीनशे कॅरेट आज नेलेले आहेत, म्हणजे लाख सव्वा लाख रुपयाचा आपला तोटा होतो का फायदा होतो हे आपलं तपासणं, जसं निगडेंनी सांगितले. माझे मी ज्या दिवशी डाळिंब चालू केले त्या दिवसापासूनचे हे माझे जुने शेतकरी आहेत. दोन हजार सात पासूनचा त्यांनी अनुभव सांगितला आणि दोन हजार सात पासूनचा प्रवास तुम्ही आमचा पाहिला आणि शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय दिला म्हणून आपण वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोहोचलो, बरोबर की नाही? आणि म्हणून असे अभ्यासू शेतकरी ज्यावेळेस मार्केटमध्ये येतील, कोणत्या राज्याचा कधी स्पर्धा आपल्याला करावं लागणार आहे, कोणत्या हंगामामध्ये आपला मार्केटमध्ये माल चांगल्या भावात जातो आणि बाग देताना कशी द्यावी. बाग देताना जर दहा एकर आहे, पाच एकर आहे, त्यातला पाच एकरातला एक एकर आपण घरी ठेवा, मार्केटिंग करा, कारण हा जो पैसा वाढेल, आज तीनशे कॅरेटमध्ये लाख सव्वा लाख रुपये जर वाढले असते, कदाचित मी सांगतो, मला माहिती नाही, कदाचित मी सांगतो, जर लाख सव्वा लाख जर वाढले तर आपल्याला कुणी दहा रुपये कोण देत नाही. कारण यांचे माल मी फोटोत जे पाहिले ते मला ह्याच्यातनं एक जाणवते की मी दोनशे अकरा रुपये जी बाग गेली ती पाहायला गेलो, तशा क्वालिटीचे माल आज यांनी जाग्यावरती दिलेत असा माझा अनुभव आहे. परंतु आता ते दिलेत त्यामुळे मी काय बोललेत अर्थ नाही, पण परत रडण्यापेक्षा आपण हसत हसत जर आपला आनंद व्यक्त करायचा असेल तर मार्केटिंगचा अभ्यास करून शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला पाहिजे. कारण हातातोंडाशी आलेला घास जर आपण जर काही निर्णयाअभावी काही चुकलो तर मला असं वाटतंय दहा वीस रुपये किलो आपल्याला कमी वाटतील, पण जर बल्कमध्ये त्याचा अभ्यास केला तर लाखो रुपयाचं आपलं नुकसान होतंय. त्यामुळं आपण मार्केटिंग करणं गरजेचं आहे. आता तुम्ही जेवढी काळजी रिजेक्शन मालाची घ्या यासाठी या ठिकाणी आलेला आहात, तर हा जागेवरचा आणि इथला तुम्हाला तुमचा अनुभव काय सांगतो की आपण योग्य की अयोग्य काय वाटतं?
नाही, इथं जे दोनशेचा रेट आहे, दोनशेच्या पुढं पण आहे अवरेज, तीनशे रुपये पण आहे.
हा, आता तीनशे रुपये पण किलो माल गेला, तीनशे किलो.
हा, मग तो तर सरासरी एकशे ऐंशी गेले, तर त्या लेवलच्या क्वालिटीमध्ये तिथं दोनशे पण रेट बसलेला आहे.
हा हा मग मला सांगायचे हेच की आता मी ह्या लॉटमध्ये तीनशे रुपये किलो गेला, एकशे दहा ते तीनशे गेलाय, पण त्याच्यात थ्रिपचे माल आहेत, जरासे चाटलेले बी माल आहेत, ते मिक्स होऊन गेलेले आहेत.
बरोबर.
हे माल तुमच्या जागेवर घेतले असते का?
नाही,
ह्याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. मी कळकळीची विनंती करतो की दिवाळीपर्यंत रेट पडणार जरी नसतील तरी पण रेट आपल्याला आपल्या मनापेक्षा जास्त मिळतात ह्या भावनेतनं आपण आनंदी होऊन देतोय. पण हेच जर तुम्ही दहा वीस रुपये आज जर वाढवले तर मला असं वाटतं की पुढच्या वर्षी कदाचित ज्यादा स्पर्धा होतील, रेटही एवढे मिळणार नाहीत, कारण बागात लागवडही वाढलेल्या आहेत. आणि आता तुम्ही जो पैसा कमावलेला आहे उद्या एखाद्या एखाद दोन वर्ष मंदीचं आलं तरी आपण तग धरू शकतो. एवढ्या लेवलचं भांडवल आज आपण तेजीमध्ये केलं पाहिजे. कदाचित पुढल्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी एक दोन वर्ष मंदी ही शंभर टक्के येऊ शकते, कारण बागा जास्त लागल्या त्यावेळेस हौशे नवशे गवशे सगळे आलेले आहेत, पण ते बाद होणार आहेत. पण हे तुमच्यासारखे जी जुनी माणसं आहेत, जे साठ साठ वर्ष सत्तर सत्तर वर्ष डाळिंबी पिकवणारे मी शेतकरी पाहिलेले आहेत, ते बाद होत नाहीत. पण जे अचानक आलेत त्यांनी हे मार औषध ते मार औषध आणि नुकसान सहन करतात, नुकसान होतं आणि त्यांना ते नुकसान सहन करण्याची ताकद राहत नाही आणि ते म्हणतात नको रे बाबा डाळिंब. बरोबर आहे का नाही?
गेल्याच वर्षीचा अनुभव आहे माझा, फक्त चौऱ्याऐंशी रुपयांनी माल दिला होता आणि ह्या वर्षी एक एकशे ऐंशी माल दिला.
हम्म म्हणजे चौऱ्याऐंशी रुपयांनी देताना मी ज्यावेळेस गावात यायच्या अगोदर दिला होता का नंतर दिला होता?
म्हणजे रेटची तफावत. नंतर
नंतर दिला होता, म्हणजे त्यावेळेस तरी रेट तुम्हाला बरे मिळाले, नाहीतर अगोदर रेट कमीच मिळाले असते.
बऱ्या हो.
कारण यांच्या गावात गेल्यामुळं तिथं सर्वांना आपण जागृत केलं आणि रेट वाढवले, नाहीतर ऐंशी रुपयांनी टॉप माल जात होता, त्यावेळेस यांचं पंचावन्न साठनीच गेला असता. बरोबर आहे का नाही? म्हणजे तीस तीस पस्तीस पस्तीस रुपये किलोचे रेट यांच्या गावात गेल्यानंतर मी वाढू शकलो हे मला एक समाधान आहे. कारण शेतकऱ्याच्या बांधावर जेव्हा जातो त्यावेळेस शेतकऱ्याला जागृत करणं हे माझं कर्तव्य आहे. नुसतं मार्केटमध्ये येऊन तीन वार करणं एवढं सोपं नाही. आलं लक्षात? असो, आपण सुद्धा जसा निगडेंनी अनुभव घेतलाय किंवा आज चव्हाणांनी इथं माल आणून अनुभव घेतायत, तसा आपण पण अनुभव घ्यायला एकदा मार्केटला या. धन्यवाद. हे अभ्यास आहे ना.